माझं घर, माझं शिक्षण जर कोणी केलं असेल तर ग्रामपंचायतीने केलं. आज ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या मुलाने महाराष्ट्रातल्या सर्व युनियनच्या अध्यक्षांना सोबत घेऊन ग्रामपंचायत ग्रामसेवकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये खारीचा वाटा मला उचलता आला, म्हणून त्या गोष्टीचा मला आनंद आहे. सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं चाळीसगाव नगरीमध्ये स्वागत करतो. तुम्ही माझ्या गावात, आमच्या गावात, जन्मभूमीत, कर्मभूमीत आलाय की ज्या जन्मभूमीने, ज्या कर्मभूमीने एक इतिहासाचा ठेवा दिलाय शून्याचा शोध पासून. इथली पाटणा देवीची असेल, शून्याचं असेल, के के मूस असेल, पीर मुसा कादरी बाबाचा दर्गा असेल, या विविध त्याने नटलेला हा माझा जिल्ह्याच्या अगदी चारही ठिकाणी शेवटच्या घटकातला हा तालुका. आणि आज आमच्या संजू भाऊसाहेब घरतजींमुळे तुमचा सगळ्यांचा येण्याचा योग. ग्रामसेवक म्हणजे आम्ही त्या भाऊसाहेबांना जादूचं पेटारं म्हणतो. त्यांच्या हातात ती ग्रामपंचायतची सगळी यंत्रणा जंत्रणा जी असते, ते सगळे जादूच्या पेटारातले सगळे जादूगार इथं आणण्याचे जादू तुम्ही भाऊसाहेब तुम्ही केली. मी तुमचा अगदी मनापासून आभारही व्यक्त करतो आणि या गावात स्वागत करतो. आज खरं तर या गोष्टीचा अजून आनंद आहे की भाऊसाहेब बघा, <clears throat> सगळ्यांनी माझं कौतुक करून सांगितलं. अनेकदा आपण ज्यावेळेस गिरीश भाऊंच्या माध्यमातून ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी यांचं ग्रामपंचायत अधिकारी म्हणून एकत्र पद केलं, म्हणजे तुम्हाला अगदी वाटेल, बाकीच्या लोकांना असं वाटलं की हे पदच एकत्र होतंय. हे पद एकत्र झाल्यानंतर काय होणार आहे, फक्त 34 कोटी रुपये लागतील असं आम्ही ती नोट तयार झाली. ती नोट भाऊसाहेबने कशी तयार केली तुम्ही त्यांना विचारा. फक्त 34 कोटी रुपये खर्च आहे असं प्रथम दर्शी दाखवलं, कारण की आजे दादा पैसे खर्च करायचं म्हटलं की खूप नाही म्हणतात. आणि आम्ही ती नोट तयार करून, खरं तर हिचा प्रवास फाईलचा मी सांगणार नाही. आम्ही 23 जूनला 2023ला एक बैठक घेतली. नंतर सामान्य प्रशासनाचे सचिव असतील, वित्त विभाग, वित्त विभागाचे सचिव, सहसचिव, डेस्क पासून या फाईलचा सगळा प्रवास म्हणजे मी तुम्हाला सांगतो की अगदी जिथे जिथे शक्य असेल मी स्वतः गेलो, प्रत्येक वेळेस फोन केलं, परंतु घरत साहेब आणि निकम भाऊसाहेब यांनी इतका पाठपुरावा केला, म्हणजे आजवर त्यांनी भाऊसाहेबांनी जेवढ्या वहिनीला वेळ दिला नसेल तेवढा वेळ त्या फाईलला दिला.
अगदी तुम्हाला सांगतो की कायम आम्ही प्रत्येक ठिकाणी जायचो आणि माझी एक सवय आहे की इतक्या कामांच्या याच्यातून मी पुन्हा एकदा विचारून घ्यायचो का आता कुठपर्यंत फाईल आली, आणि त्यांच्याकडनं एक चिठ्ठी लिहून घेतली का ती चिठ्ठी घ्यायचो आणि त्यांना सांगायचो की मॅडम, आपल्याकडे फायनान्स विभागाकडे अशी अशी फाईल आली आहे, मंत्री महोदयांचं म्हणणं आहे की आपल्याला करायचं आहे, 22,000 ग्रामसेवकांचा प्रश्न आहे आणि हा निर्णय CM DCM यांनी पण हो सांगितलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बघा आणि बोलून घ्या आणि ही फाईल आपल्याला लवकर बघायची आणि पाठवायची. प्रत्येकाला भेटलो की वेगवेगळं सांगायचं आणि गिरीश भाऊंना फोन केला की जोडून दिला की गिरीश भाऊ एकच सांगायचं, ते ग्रामसेवकांचं आहे, आपल्याला ते करायचं आहे आणि ती तात्काळ फाईल पाठवा. असं करत करत पण मी तुम्हाला सांगतो की शब्दाची नोंदणी टिप्पणी जी असते ती ह्या दोघा तिघा माणसांनी खूप ताकदीने केली. कदाचित जर नुसता एकटा मी राहिलो असतो तर मी हेही मान्य करतो तुमचं हे पद एकत्र झालं असतं का नाही मला शंका आहे, पण निकम भाऊसाहेब, घरत साहेब, तुमची सगळी टीम त्यासोबत होती म्हणून हे पद मला एकत्र करता आलं. हे तुमचं मोठंपण जरी असलं परंतु मी तुम्हाला सांगतो की हे भाऊसाहेबचं देखील मोठंपण आहे. माझ्यासाठी अगदी आनंदाचा गोष्ट असेल तर ही आहे, आमच्या घरात अगदी मी 2002च्या 12वीला जाईस तोवर, म्हणजे तुम्हाला सांगतो की माझं घर, माझं शिक्षण जर कोणी केलं असेल तर ग्रामपंचायतीने केलं. माझे वडील ग्रामपंचायतचे कर्मचारी होते. मी डिप्लोमाला जेव्हा जायचो तेव्हा पगार होईल, तुला काहीतरी पैसे पाठवतो, शेतीतलं काही उत्पन्न येईल ते तुला खर्च करतो असं म्हणून सांगायचे. मला चांगलं आठवतं की 600 रुपये पगार होता, नंतर 900 झाला, 1200 आणि 1800 पगारावर त्यांनी, मीच जेव्हा मला थोडं कळायला लागलं साधारण 2008 ते 9 साली मी म्हटलं की तुम्ही आता ग्रामपंचायतीचं काम सोडलं पाहिजे, मी घराची जबाबदारी साधारणतः सांभाळून घेईल, तुम्ही काही काळजी करू नका. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की माझं वय 40-41 आहे, मी वयाच्या 17व्या 18व्या वर्षापासून अगदी वडिलांच्या सोबत तर काम केलंच, परंतु जबाबदारी परिवाराची वडिलांसोबत सांभाळण्याचं काम तेव्हापासून करत असताना आमच्यासाठी जेव्हा ग्रामपंचायतचा पगार वाढवण्याचं मी त्यांना नाव विसरलो, सुधीर पाटील म्हणून, मला मी भाऊसाहेबांना विचारलं की सुधीर पाटील म्हणून ग्रामसेवक होते पाचोऱ्या तालुक्यातले आणि ते माझ्या वडिलांना ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून सोबत असायचं म्हणून लावायचेच, पण माळकरी माणूस आहे, चांगला माणूस आहे. अगदी त्यांच्या शेतातली पाईपलाईन मला चांगलं आठवतं, बांबरुडला 5 ते 7 दिवस माझे वडील तिथं मुक्कामाला गेले होते. ग्रामसेवक भाऊसाहेबची पाईपलाईन करायची म्हणून त्यांनी पाईपलाईन करायला तिथं गेले.
हे अशा परिस्थितीत त्या ग्रामसेवकांसोबत वडिलांनी काम केलं, त्यांचा पगार वडील वाढवतील, त्या वडील मला सांगायचे की आता 300 रुपये वाढवणार आहेत, घरात कधीतरी ऐकायचो. त्या ग्रामसेवकांचा आयुष्यातला सगळ्यात मोठा निर्णय ग्रामपंचायतचा कर्मचाऱ्याचा मुलगा म्हणून करून देण्यामध्ये मला आनंद वाटतो की त्या ग्रामपंचायतीमध्ये वडिलांनी आयुष्य घालवलं, त्याच ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या मुलाने महाराष्ट्रातल्या सर्व युनियनच्या अध्यक्षांना सोबत घेऊन ग्रामपंचायत ग्रामसेवकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये खारीचा वाटा मला उचलता आला, म्हणून त्या गोष्टीचा मला आनंद आहे.